नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, काही वेळा आपल्याला काय होतं, पोळी भाजी आमटी भात सगळाच स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. मग अशा वेळी काहीतरी आपण एकच करतो, पोळी भाजी तरी करतो किंवा भाताचे वेगवेगळे प्रकार करतो. भाताचे वेगवेगळे प्रकार करायचे झाले तर बऱ्याचदा खिचडी डोळ्यासमोर येते, पण खिचडी म्हटलं की सगळ्यांनाच ती आवडते असं नाही. तर आज एक भाताचा चटपटीत पारंपरिक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत रावण भात. हा अत्यंत पौष्टिक प्रोटीनयुक्त भात आहे. चण्याची डाळ वापरतात यामध्ये आणि खायला अगदी चटपटीत लागतो. चला करायची सुरुवात. हा भात करण्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. हे तांदूळ जे आहेत, जे आपण घरात रेग्युलर भात करतो ते तांदूळ आहेत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ असेल तर तुम्ही बासमतीसुद्धा याच्यासाठी वापरू शकता, पण बासमतीच हवा असं काही नाही. जो आपल्या घरात रेग्युलर तांदूळ असतो तो वापरला तरीही चालतो. तर 2 वाट्या तांदूळ घेतलाय आणि ह्याचा मी साधा भात करून घेणार आहे. तुम्ही हा कुकरला केलात तरी चालेल. फक्त कुकरला करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की हा आपल्याला मोकळा भात करून घ्यायचा आहे, थोडा चिकट नाही होता कामा अजिबात. त्यामुळे थोडं कमी पाणी घालून कुकरला आपल्याला हा भात करून घ्यायचा आहे. कमी पाणी झालं तरी चालतं, परत आपल्याला हा शिजवायचा असतो, वाफवायचा असतो, त्यामुळे थोडं पाणी कमी झालं तरी चालेल, पण भात मोकळा झाला पाहिजे. तर आता मी रेग्युलर बाहेर आपण जसा भात टाकतो तसा भात टाकून घेणार आहे आणि हा भात झाला की मग आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलंय. हे पाणी उकळलं की मग ह्यामध्ये मी हे तांदूळ घालणार. आपल्या पाण्याला इथे उकळी आली आहे. आता हे जे तांदूळ आपण घेतलेत ते मी ह्या पाण्यामध्ये घालतो. आता मी ह्याच्यात तांदूळ टाकलेत, आपला भात होत शिजेल. आता हा भात शिजला की मी मोकळा करून घेणार आहे. ही आपली रोजचीच प्रोसेस आहे, त्यामुळे दाखवणार नाही व्हिडिओ मोठा करायला. आपण जसा भात करतो तसा भात करून घ्यायचा आहे आणि मोकळा करून घ्यायचा आहे. रावण भात करण्यासाठी आपण जो भात करून घेतला तो मी इथे छान मोकळा करून घेतला आहे शिजवून. आता आपण तो फोडणीला घालणार आहोत आणि इथे ना त्याच्यासाठी मी चण्याची डाळ एक 2 तास भिजत घातली होती. एक वाटीभर डाळ घेतली आहे, भिजून साधारण 2 वाट्या होते ही. आता हा भात आपण फोडणीला घालूया. इथे मी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घालणार आहोत. एक 3 ते 4 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. आपलं तेल आता इथे तापलंय. आता आपण ह्यामध्ये मोहरी घालूया. एक चमचाभर मोहरी घेतली, छान तडतडू द्यायची आपल्याला मोहरी, आणि सोबतच एक चमचाभर जिरं घेतलंय. आता मी इथे घेतले उडदाची डाळ, साधारण एक चमचाभर आहे, ती घालूया. त्यानंतर इथे मी घेतल्यात लाल मिरच्या, एक 2 लाल मिरच्यांचे तुकडे घेतलेत करून, सोबतच 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत एक 7-8, ती घालूया.
आणि इथे 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतले, ते पण आपण घालूया. ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतात. 2 मिनिटं परतून घेऊया ह्याला. आता यामध्ये घालायचं आहे हिंग, त्यानंतर हळद साधारण 1 चमचाभर. आणि इथे ना मी रंगाचं तिखट घेतलंय, ते आपण घालणार आहोत. ह्याने रंग छान येतो. साधारण 1 चमचाभर घेतलंय, ते घालूया. आणि तिखट घालून झालं की लगेचच ही जी आपण चण्याची डाळ भिजवून घेतली ती यामध्ये घालायची. आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी, एक 2 ते 3 चमचे. आणि ही जी डाळ आपण ह्यामध्ये घातली ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची, साधारण मऊसर होईपर्यंत शिजवायचे. खूप जास्त शिजवायची नाही, पण मऊ झाली पाहिजे छान. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवतो आणि एक 5 मिनिटं आपण ही शिजवून घेऊया. ते एक 4 ते 5 मिनिटं झाली आहेत, मी ह्याचं झाकण काढून घेतो. ही डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे, एकदा मी ढवळून घेणार आहे. ही डाळ इथे अजून शिजली नाहीये, एक 3-4 मिनिटं अजून लागतील ह्याला. तर मी ह्याच्यावरती परत झाकण ठेवणार आहे आणि आपण ह्याला आणखीन एक 3-4 मिनिटं शिजवून घेऊया. इथे एक 5 मिनिटं आणखीन झाली आहेत, मी झाकण काढून घेतो. आपण जे डाळीत पाणी घातलं होतं ते आता जिरलंय सगळं आणि डाळ ही छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता इथे छान मोकळी आणि सुट्टी झाली आहे, पण शिजली आहे. आता हा जो आपण भात तयार करून घेतला तो भात आपल्याला ह्या डाळीवरती घालायचा आहे. आता इथे भातावरच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि सोबतच ह्याला चटपटीतपणा येण्यासाठी इथे मी घेतलाय चिंचेचा कोळ. साधारण एक मोठे 2 चमचे चिंचेचा कोळ आहे, तो घालूया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपला भात इथे मिक्स झालाय. खूप जास्त ह्याला ढवळायचं नाहीये. आपला भातही शिजलेला आहे, डाळही शिजलेली आहे, भात तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालूया त्याच्यावरती आणि गरम गरम आपण सर्व करूया. आता हा भात आपण काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला आजची ही रावण भाताची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. तुम्ही जितकं जास्त लोकांपर्यंत शेअर कराल तितक्या लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मला तुमच्याकडनं मिळेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.